कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी केंद्राने 14,000 कोटी कोटीच्या निधीला मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीतही यासंदर्भात निर्णय घेण्यात आला. सरकारने डिजिटल शेती, अन्न सुरक्षा, शिक्षण आणि शाश्वत शेतीवर केंद्रित 7 प्रमुख प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. यापैकी एक महत्त्वाची मंजुरी डिजिटल शेती आहे. त्यासाठी 2817 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये 7 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2817 कोटी रुपयांच्या डिजिटल कृषी मिशनला मंजुरी आहे. पीक विज्ञानासाठी 3969 कोटी रुपयांच्या योजनांना मंजुरी. कृषी शिक्षण आणि व्यवस्थापन मजबूत करण्यासाठी 2291 कोटी रुपयांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. पशुधनाच्या आरोग्यासाठी 1702 कोटी रुपयांच्या योजनेला मान्यता मिळाली. फलोत्पादन क्षेत्राच्या शाश्वत विकासासाठी 860 कोटी निधी. कृषी विज्ञान केंद्रासाठी 1202 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. याचबरोबर केंद्राने नैसर्गिक संसाधनांचे व्यवस्थापन मजबूत करण्यासाठी 1115 कोटी रुपयांच्या योजनेलाही मान्यता दिली आहे. केंद्राने सुरू केलेल्या या नवीन अभियानामुळे तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती क्षेत्राचे आधुनिकीकरण होऊन कार्यक्षमता आणि उत्पादकता वाढेल अशी अपेक्षा असल्याचं मंत्रिमंडळाने म्हटलं आहे. मंत्रिमंडळाने अन्न आणि पोषण सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पीक विज्ञानासाठी 3979 कोटी रुपयांच्या प्रस्तावालाही मंजुरी दिली. या उपक्रमाचा उद्देश पीक विज्ञानात संशोधन आणि विकास वाढवून लोकसंख्येसाठी अन्नाची उपलब्धता आणि पोषण सुधारणे आहे. तसंच कृषी शिक्षण, व्यवस्थापन आणि सामाजिक विज्ञान बळकटीसाठी 2291 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. या निधीचा उपयोग देशभरातील कृषी शिक्षण आणि व्यवस्थापन कार्यक्रमांच्या विकासासाठी केला जाणार आहे. मंत्रिमंडळाने शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादनासाठी 1702 कोटी रुपये राखून ठेवले आहेत, ज्याचा उद्देश पशुधनाच्या आरोग्य आणि उत्पादकतेत सुधारणा करणे आहे.